यांचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आला. आणि त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचा सुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून 50,45,000 इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली, ती 4982 इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली आहे. आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात आवश्यक असणारे कंट्रोल युनिट 8705 कंट्रोल युनिट आणि 17,813 बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत. आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे. आणि या दृष्टीने सर्व जिल्हाधिकारी, सर्व महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीने पूर्वतयारीचा इथे संपूर्ण आढावा आम्ही घेतला. तर हा.
सर, स्टेप कशी असणार आहेत निवडणुकांची? म्हणजे आधी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, त्या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकीत काही चर्चा वगैरे झाली?
साधारणतः ऍक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शनमधल्या ज्या स्टेप्स आहेत त्यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे, ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे म्हणजे SC ST आणि OBC याचं आरक्षण, हे आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल. आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे, मतदार यादीचं विभाजन आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः 35 ते 40 दिवसामध्ये हे इलेक्शन कंडक्ट करावं लागतं. <clears throat> आणि रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू. पण कुठलं पहिले घ्यायचं, कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच will take appropriate decision. राज्य निवडणूक आयोगाला मतदान यादी जी आहे ते मतदान यादी आपलं जे इलेक्शन आहे इलेक्शन रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट प्रमाणे घेत नाही. हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम, तसेच नगर परिषद नगरपंचायतीचा अधिनियम आणि महापालिका अधिनियम, मुंबई महापालिका अधिनियम याच्यामध्ये जे दिलेल्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे इलेक्शन घेतो. आणि या सर्व अधिनियमामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडची यादी ही आपण गृहीत धरून त्या अनुषंगाने आपण इलेक्शन कंडक्ट करतो. कारण की आता समजा 1 जुलै 25ची डेट जर आम्हाला संमती मिळाली तर 1 जुलै 25 रोजी जे मतदार त्या यादीमध्ये असतील ते त्याप्रमाणे आम्ही ती मतदार यादी आम्ही गृहीत धरून त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू. या ECIची जी मतदार यादी आहे त्यामध्ये कुठलाही ॲडिशन किंवा डिलेशन करण्याचा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही. मात्र ती यादी आहे, ती यादी आम्ही वार्ड वाईज आम्ही त्याचं विभाजन करतो आणि वार्ड वाईज विभाजन केल्यानंतर मग मतदान केंद्र वाईज त्याचं विभाजन करतो. तर त्यामध्ये एखादा चुकीने मतदार एका वार्डमधून दुसऱ्या वार्डमध्ये चुकीने दाखवला गेला किंवा विधानसभा मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे पण आमच्या मतदार यादीमध्ये तो रिफ्लेक्ट नाही झाला, तर ते करेक्शन्स करणं ते आम्ही करू शकतो. मात्र कुठले मतदार ऍड करायचे किंवा डिलीट करायचे हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही आहे. पण काही क्लरिकल मिस्टेक असतील, काही लिंग दर्शनामध्ये मिस्टेक झालेले असेल किंवा नावामध्ये काही कुठे चुकी असेल किंवा मग ॲड्रेसमध्ये चूक असेल, तर त्या क्लरिकल ज्या मिस्टेक्स आहेत त्या क्लरिकल मिस्टेक्स आम्ही आमच्या मतदार यादीमध्ये ते करू शकतो.
सर, याच्यात एकच आहे की दरवेळेसचं जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळेस.
लागू करणार परत?
नाही, आता पण वॉर्ड रचनाचं काम आता सुरूच आहे ना. आपण ज्या नगर विकास विभागाने आणि ग्राम विकास विभागाने जे नोटिफिकेशन काढलं ते वॉर्ड रचनेचंच आहे. वॉर्ड रचना आपण करतोय आणि ते जे मी डेट्स ज्या सांगितल्या आहेत त्या वॉर्ड रचना अंतिम ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्याच्याच डेट्स आहेत.
सर, मगाशी तुमचं विचारलं होतं, सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे ओबीसी आरक्षणासंदर्भात, यामुळे तुमचं सध्याचं जे काम चालू आहे त्याच्यावर काही परिणाम झालाय का? काम सोपं झालं किंवा अजून काही काम वाढलं असं काही होतंय?
ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल. कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटते की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण ओबीसी जे प्रभाग होते ते ऍज it is राहतील किंवा थोडेफार बदल होतील?
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते that will depend upon कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त SC आणि STचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ऍक्च्युली रोटेशन पद्धतीनेच म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जे जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात त्याच्यामध्ये फक्त SC percentage आणि ST percentages आहे, त्याच्यामध्ये OBC percentage नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचं आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल.
सर, टेंटेटिव्ह पिरियड काय?
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंड पासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.
तर किती केंद्र वाढतं आपल्या नाशिक विभागामध्ये आणि आणि एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार आहेत?
एका केंद्रावर साधारणतः ऍक्च्युली म्हणजे मॅक्झिमम 900चा फिगर आम्ही दिलेला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर 1200 जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार चार मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली 900 मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. त्यासाठी टोटल ते या निवडणुकीमध्ये 21,573 इतके एकूण मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये 15,940 इतके मतदान केंद्र होते. म्हणजे साधारणतः याचं किती 30%, साधारणतः 30% मतदान केंद्र वाढलेले आहे.
पूर्ण डिव्हिजन मध्ये सर?
पूर्ण डिव्हिजन, येस, पूर्ण डिव्हिजन. पण हा
युवकांच्या संख्येत कितपत वाढ झाली?
युवकांच्या संख्येत काही आकडे तर माझ्याकडे नाही आहे सध्या, पण आपण 1 जुलैपर्यंत, कारण की पूर्ण आपल्या राज्यामध्ये मागच्या विधानसभा इलेक्शनच्या तुलनेमध्ये साधारणतः 7 लाख किंवा 10 लाख, साधारणतः 10 लाख मतदार वाढलेले आहेत. आणि I presume, म्हणजे मला वाटते की हे 10 लाख हे नवीन मतदारच आहेत.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.